माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू आणि माजी मंत्री HD Revanna यांचा मुलगा तसंच कर्नाटकातील विद्यमान खासदार prajwal revanna. prajwal revanna हे नाव सध्या कर्नाटकातच नाही तर मंडळी सगळ्या देशभरात गाजत आहे आणि त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. कर्नाटकमधल्या हासनमधलं कथित sex scandal, लैंगिक छळाचे तब्बल 2900 व्हिडिओ लीक झाले आणि prajwal revanna रडारवर आले. प्रज्वल रेवण्णावर या सेक्स स्कॅन्डलमध्ये सहभागी असल्याचा आरोप आहे. हे सगळं प्रकरण काय आहे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात याच व्हिडिओमधून. कामाला सुरुवात केल्याच्या 4 महिन्यानंतर प्रज्वल मला त्याच्या रूममध्ये बोलवायचा. घरातील आणखीन 6 कर्मचारी देखील प्रज्वल यांना कायमच घाबरून असायचे. पुरुष कर्मचारी सुद्धा आम्हाला प्रज्वलपासून थोडंसं सावध राहा असं सांगायचे. रेवण्णा यांची पत्नी जेव्हा घरी नसायची तेव्हा ते मला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करायचे आणि माझे कपडे काढून लैंगिक शोषण करायचे. मंडळी, हा जबाब आहे एका पीडितेचा. prajwal revanna विरुद्ध करण्यात आलेल्या FIRमध्ये या पीडितेनं आपल्या यातना सांगितल्या आहेत. prajwal revanna आणि त्याच्या 2000 पेक्षा जास्त व्हिडिओ क्लिप्स कर्नाटकात व्हायरल झाल्या आणि त्यानं सगळंच वातावरण ढवळून निघालं, प्रामुख्यानं राजकीय. ऐन निवडणुकांच्या रिंगणात असलेल्या prajwal revanna आणि त्यांच्या पक्षाला या सगळ्या व्हिडिओ कांडानं अक्षरशः फेस आलाय. हे sex scandal आहे तरी काय हे आपण जाणून घेऊयात. prajwal revanna माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा नातू आणि सध्याचा कर्नाटकातला तरुण खासदार. पण हा रेवण्णा घरात काम करणाऱ्या महिलांच्या, काही सरकारी अधिकारी महिलांचं लैंगिक शोषण करायचा असा आरोप करण्यात आलाय. रेवण्णाचा बळी ठरलेल्या महिलांनी त्याचं काळं कृत्य थेट सांगायला सुरुवात केली आहे. मी स्वयंपाकघरात काम करायचे तेव्हा प्रज्वल मला पाठीमागे नकोसा स्पर्श करायचे. इतर कर्मचाऱ्यांना सांगून ते माझ्या मुलीला तेल मसाज करण्यासाठी बोलवायचे. ते माझ्या मुलीशी व्हिडिओ कॉल करून अश्लील बोलायचे. या सगळ्या अत्याचाराला कंटाळून मी काम सोडलं आणि मी फोन नंबरसुद्धा ब्लॉक केला. प्रज्वल रेवण्णाच्या या काळ्या कृत्यांबद्दल अतिशय दबक्या आवाजात यापूर्वी चर्चा झाली होती, पण काही नेत्यांनी आवाज उठवला. यावेळी रेवण्णाच्या जुन्या ड्रायव्हरनंच या क्लिप सगळ्यांच्या समोर आणल्याचं आता सांगितलं जात आहे. हासन लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या अवघ्या काही दिवस आधी लोकांना पेनड्राईव्हचं वाटप करण्यात आलं. त्यात लैंगिक शोषणाच्या 2900 क्लिप समोर आले आहेत. या पेनड्राईव्हनी कर्नाटकात एकच खळबळ उडाली. यावेळी एक दोन नव्हे तर तब्बल 2000 पेक्षा जास्त क्लिप्स बाहेर आल्यानं रेवण्णा असो किंवा त्याच्या पक्षाचा कोणताही नेता त्याचा बचाव करूच शकला नाही.
ना प्रकरण दाबता आलं ना अन्य काही. 21 एप्रिलला हासन पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातली पहिली औपचारिक तक्रार रेवण्णाच्या कार्यकर्त्यांनीच दाखल केली. राजकीय कुरघोडीतून अशा प्रकारे या क्लिप्स पसरवल्या जात असल्याचं या तक्रारीत नमूद करण्यात आलं होतं. यानंतर आठवड्याभराच्या आत रेवण्णाच्या घरी काम करणाऱ्या एका महिलेनं तक्रार दाखल केली, ती HD Revanna आणि prajwal revanna या दोघांच्याही विरोधात. या दोघांनीही आपलं लैंगिक शोषण केल्याचं त्या महिलेनं तक्रारीत नमूद केलंय. ही महिला 2019 ते 2022 पर्यंत रेवण्णा यांच्या घरी काम करत होती आणि या क्लिप्स बाहेर येताच SIT कडून चौकशीला सुरुवातही झाली आहे. पण ऐन निवडणुकांच्या काळात हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर गडबडलेल्या JDSनं त्याला पक्षातून काढूनही टाकलं. हे सगळं सुरू असताना रेवण्णानं भारतातून पळ काढल्याचं नंतर उघडकीस आलं. prajwal revanna देश सोडून थेट जर्मनीत पोहोचलाय म्हणे आणि या प्रकरणात एकटा प्रज्वल नाही तर त्याचे वडील सुद्धा आहेत. सेक्स स्कॅन्डलमुळे चर्चेत आलेला रेवण्णा आज बदनाम आहे आणि तो देश सोडून पळालाय. पण कधी काळी त्याच्याकडे राजकारणातला उच्च शिक्षित तरुण म्हणून पाहिलं जात होतं. 2019मध्ये हासनमधून prajwal revanna पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आला. त्यावेळेला त्याच्या नावाची मोठी चर्चा झाली, कारण त्या निवडणुकीत देशातील तिसरा सर्वात तरुण खासदार होण्याचा मान अवघ्या 29 वर्षाच्या रेवण्णाला मिळाला. त्यापूर्वी बंगळुरूत त्यानं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि मास्टर्स करण्यासाठी तो काही काळ ऑस्ट्रेलियाला होता. पण तिथलं शिक्षण अर्धवट सोडून prajwal revanna भारतात आला आणि थेट राजकारणात एंट्री केली. राजकारणातलं तरुण तडफदार नेतृत्व म्हणून त्याची चर्चा सुरू झाली. यावेळीही तो निवडणुकीच्या रिंगणात होता, पण पेनड्राईव्ह प्रकरणानंतर आता त्याचं राजकीय भविष्य अंधारात आहे. या सगळ्या प्रकरणात SIT नेमण्यात आली आहे. prajwal revanna देश सोडून गेलाय, त्यामुळे त्याच्या विरोधात सध्या लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. राजकीय गदारोळात हे प्रकरण उचललं गेलंय खरं, पण निवडणुकांचा धुरळा खालती बसल्यानंतर त्यावर सुद्धा धूळ बसायला नको म्हणजे मिळवली. घरकाम करणाऱ्या महिला, सरकारी अधिकारी असलेल्या महिला यांचं लैंगिक शोषण झालंय आणि त्यांना न्याय हा मिळायलाच हवा. राजकीय धुरळा संपल्यानंतर नेमकं काय होतं हे बघावं लागेल.